नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आलोय त्रिमंदिरमध्ये. हे आहे सातारा रोडला. खूप सुंदर. आपण जाता जाता बनेश्वरून हे मंदिर लागलेलं आहे. तर रात्रीची वेळ झाली बघा. हा आहे सातारा हायवे. मस्त सुंदर लाइटिंग वगैरे आहे आणि जे रील पाहण्यात मजा आहे ना ती वेगळीच. तर आता या ठिकाणी बघू शकता, इथं आहे त्रिमंदिर पुणे. तर ह्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी मस्त सुंदर असं हे पा पाठीमागं वरती क्राऊड आहे, सगळं पब्लिक आहे, तिथं जायचंय. ते पा आपण आता बनेश्वर मंदिरातून निघालेलो आहोत आणि इकडे चालणार जा चाललेलो आहोत. चला जाऊया वरती. ॲक्च्युली आम्ही सुद्धा पहिल्यांदाच चाललेलो आहे. इथं आहे चांदो मामा, इथं चालू आहे. मंदिर तर बाहेरून खूप सुंदर दिसतंय. पाणी बघ इथलं काढून. ते बिर्ला नाही का हो अलिबागवरून येताना बिर्ला मंदिर, त्या टाईप वाटतं जरा, है ना?
हा. हा.
ब्लर का दिसायला लागलाय मला. हो, तुमच्यात माझ्यापेक्षा क्लिअरिटी सुंदर दिसायला पाहिजे.
सेटिंग आहे.
ते बघा असं दिसतंय माझ्यात. आता हे पांढरं आहे का? हे टोटल पांढरं पांढरं नाही पाहिजे, असं रिअल पाहिजे बघा असं.
हा मग.
त्याला ब्राईटनेस थोडासा.
हत्ती बघा ना,
हम्म.
अय्यो आपल्या हाईट एवढा हत्ती आहे.
कसला मार्बल मध्ये बनवलं बघ ना.
हा ना, हा ना, दिसतो एवढासा तो, पण माझ्या हाईट एवढा आहे जवळजवळ.
थांब फोटो काढू.
नको. तर मंडळी व्हिडिओ पाहताय ना, खूप सुंदर असं हे मंदिर आहे. काही म्हणा, रील पाहण्यात वेगळीच मजा आहे. तर म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी सुंदर असा व्हिडिओ आपण शूट करून दाखवूया. तर बनेश्वरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. खूप सुंदर जंगल, झाडी आणि आपल्या महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतरच हा व्हिडिओ होता, परंतु थर्टी फर्स्टचा व्हिडिओ आधी अपलोड केला कारण की खूप दिवस लागत होते त्यासाठी, आणि नंतर हा व्हिडिओ मी अपलोड आज करत आहे व्हिडिओ. तर चला, मंदिरात खूप सुंदर असं प्रकाश आणि शांतता आणि स्वच्छ एकदम सुंदर असं त्रिमंदिर. फर्स्ट टाईम आले बरं का मी या मंदिरामध्ये सुद्धा. खूप सुंदर मूर्त्या तितक्या भारी होत्या, अगदी मनाला प्रसन्न करून दाखवत होत्या. तर या मंदिराविषयी जो की पुण्यात आहात तुम्हाला तर माहितीच असेल, पण पुण्याबाहेरचे जे आहे त्यांनी एकदाच या मंदिराला खूप सुंदर अशी भेट द्या तुम्ही. छान असं वातावरण आहे, एकदम प्रसन्न वाटतं. आणि स्वच्छता म्हणताना अगदी भयानक अशी स्वच्छता आहे इथं या ठिकाणी. कुठेही तुम्हाला कचरा वगैरे काही दिसणार नाही. तर तुम्हाला हा समोरचा दरवाजा दिसतोय ना, माहीत नाही मला, परंतु एका माणसाला हा दरवाजा ढकलतसुद्धा नाही, एवढा जबरदस्त. दोन माणसांना देखील सुद्धा हा दरवाजा ढकलत नाही, असला जबरदस्त हा दरवाजा आहे. या मंदिराविषयी जर तुम्हाला काही माहिती असेल ना, मला नक्कीच कमेंट करताल बरं का. किंवा तुम्ही या मंदिरामध्ये जर कधी आला असाल तर त्या मंदिराचे काय वैशिष्ट्य वगैरे आहे ते सुद्धा मला सांगा. सातारा रोडवर आम्ही चाललो होतो, जबरदस्त असं आम्हाला जाताना राईट साईडला एवढं सुंदर असं मंदिर दिसलं, मन राहवलं नाही. अगदी आम्ही म्हणलं चला या मंदिरात कसल्याही परिस्थितीत आपण आज जायचं आहे, म्हणूनच आम्ही आज इथं एंटर केलेलं आहे. तर वेगवेगळ्या मूर्त्या खूप सुंदर अशा भगवान भगवान स्वामींच्या मूर्त्यासुद्धा या ठिकाणी आहे. अगदी तुम्ही आपले गणपती बाप्पा म्हणू नका किंवा आपलं शिवलिंग महादेवाचं मंदिर म्हणू नका, महादेवाची पिंड म्हणू नका, अशा वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा इथं म मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे बघू शकताय तुम्ही, इकडं देवीचं मंदिर आहे. खूप सुंदर असं हे मंदिर, मनाला प्रसन्न, पाहता क्षणीच प्रसन्न होतं. अशा ह्या प्रकारच्या बऱ्याचशा मूर्त्या मला या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी दर्शन घेतलं आणि परत नंतर तुम्हाला बाहेरचा परिसर आजूबाजूचा सुद्धा दाखवलेला आहे. तर तो परिसरसुद्धा खूप छान असा होता. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. या मंदिराविषयी तुम्हाला जर काय माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.
तर मंडळी या ठिकाणी ना तुम्ही पाहताना अगदी सुंदर असा पाळणा आपल्या बाळकृष्णाचा सुद्धा आहे बरं का. बाळकृष्णाची मूर्ती पाहून अगदी मनाला प्रसन्न वाटलं आणि त्याला मी पाळणा तुम्ही पाहताय पाळणा हलवला सुद्धा खूप भारी वाटलं बरं का. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या खूप सुंदर आणि टापटीपमध्ये एकदम भारी. मी पहिल्यांदाच या मंदिरात आले, पण म्हणतात ना अगदी या मंदिराच्या आतमध्ये येऊन अगदी मन प्रसन्न झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाले की आपल्या बालाजीची मूर्तीसुद्धा या ठिकाणी आहे. तर मंडळी या ठिकाणी जे श्री तुळजाभवानी या मातेचे दर्शन आम्ही घेतलेलं आहे. परत समोरच आपल्याला गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन आपल्याला घडलेलं आहे. आपल्या मारुतीरायाचं सुद्धा दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. जर तुम्ही इथं बसत असाल तर तुम्हाला फ्रीमध्ये पुस्तक वाचण्याची सुद्धा इथं या ठिकाणी संधी मिळणार आहे. निवांत वेळ काढून तुम्ही या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. खूप प्रसन्न शांततेचं हे ठिकाण आहे. मनाला प्रसन्न करणारं तर आहेच. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दिसलेलं आहे आपल्या नंदी महाराज आणि की पुढे जाऊन आपल्याला आपल्या शिवलिंगाची महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. खूप सुंदर असं महादेवाची पिंड मला इथं या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. गणपती बाप्पाचं मंदिर तुम्हाला मी सांगितलं, गणपती बाप्पासुद्धा या ठिकाणी आहेतच. तर चला पुढे आहे आपली शिवलिंग महादेवाची पिंड, या लिंगाचं दर्शन घेऊया महादेवाचं आणि या ठिकाणीच आपला व्हिडिओ आपण थांबूया. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच या ठिकाणाला आवश्यक भेट द्या. आणि प्लीज आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवनवं व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी नक्कीच हजर राहील. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा नवीन एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.